बा रायगडा, तुझ्या कुशीत गेले 8 दिवस वावरले, तुला सखोल अनुभवलं, रोज तुझे नवनवीन सौंदर्य पाहिले. प्रत्येक क्षणी तू नव्याने समोर येऊन उभा राहिलास. तू नेहमीच जगण्याला उभारी देत आलास. वाहणाऱ्या त्या वाऱ्याच्या प्रत्येक झुळकांमध्ये सुद्धा शिवरायांचा सहवास अनुभवता आला. एकट्यामध्ये भक्कमपणा असतोच, हे जेव्हा तुला पाहिलं तेव्हाच समजलं. हा देह कितीही लांब तरी तुझ्याच सानिध्यात रेंगाळत राहतो. बघ ना रे, काहीच दिवसात अनपेक्षित भेटीगाठी झाल्या. आता एकच वाटतं रे, जन्म भेटलाय ना, मग तो मनसोक्त जगावा, कमवलेली माणसं जपावी. आजवर या रायगडाने, या सह्याद्रीने खूप काही दिलंय. हिरोजींनी दिलेला हा अमूल्य ठेवा मी नक्कीच जोपासेन. म्हणूनच मी ह्या निष्ठेचे बांध कधीच ढासळून देणार नाही.
तुझ्या डोळ्यामंदी चंद्र.